खुशखबर, खुशखबर, खुशखबर! अक्कलकोट तालुक्यातील समस्त शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी. आम्ही आपल्या सेवेसाठी घेऊन येत आहोत बळीराजा दुग्धालय. आमच्याकडे ताक, मठ्ठा, लस्सी, सीताफळ रबडी, मँगो रबडी, बासुंदी, पेढा, श्रीखंड, पनीर, आम्रखंड, सुगंधी दूध, शेंगा चटणी, गाईचे व म्हशीचे दूध, लोणी, तूप, चक्का व खवा मिळेल. तसेच सर्व प्रकारचे कोल्ड्रिंक्स व पाणी बॉटल होलसेल दरात मिळतील. संपर्कासाठी पत्ता: शिवाजीनगर, गणपती मंदिरासमोर, station road, Akkalkot. Proprietor Yash Mallikarjun Deshmukh. Mobile number नव्याण्णव एकवीस ब्याऐंशी चाळीस शहाऐंशी.